वर्धा जिल्ह्यातील नांदगाव कानगाव येथील 2 ग्रामपंचायत सदस्यांनी जात प्रमाणपत्र मुदतीत सादर केले नसल्यामुळे जिल्हाधिकारी वर्धा यांनी अपात्रतेची कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
वर्धा जिल्ह्यातील नांदगाव येथील ग्रामपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक 18 डिसेंबर 2022 रोजी झाली. या निवडणुकीचा निकाल 20 डिसेंबर 2022 रोजी घोषित करण्यात आला. या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2 मधून सीमा उमेश पाटील या अनुसूचित जाती महिला राखीव प्रवर्गातून निवडून आल्या, तर शंकर बापूजी मडावी हे वार्ड क्रमांक 1 मधून अनुसूचित जमाती या राखीव प्रवर्गातून निवडून आले होते. दोन्हीही निवडून आलेल्या ग्रामपंचायत सदस्यांनी तहसीलदार हिंगणघाट यांच्यामार्फत जात प्रमाणपत्र पडताळणी दावा जात प्रमाणपत्र समिती Nagpur आणि यवतमाळ यांच्याकडे अर्ज सादर केला होता. जात वैधता प्रमाणपत्र विहित मुदतीत सादर न केल्यामुळे त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई करावी अशी मागणी नांदगावचे श्री शालिक शंकरराव वाघमारे यांनी जिल्हाधिकारी वर्धा यांच्याकडे लेखी निवेदनातून सादर केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने शंकर मडावी यांनी 7 मार्च 2024 रोजी जात वैधता प्रमाणपत्र तहसीलदार हिंगणघाट यांच्याकडे सादर केली. मडावी यांना बाजू मांडण्यास संधी देण्यात आली असून त्यांना अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती Nagpur यांच्याकडून दिनांक 26 मे 2023 रोजी जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त झाले. मात्र सदर जात वैधता प्रमाणपत्र वेळेवर दाखल करू शकले नाही. याबाबत 21 जून 2024 रोजी लेखी स्पष्टीकरण सादर केले, परंतु त्यांनी सादर केलेले स्पष्टीकरण समाधानकारक नाही. त्यामुळे maharashtra ग्रामपंचायत अधिनियम 1959चे कलम 10(1) क नुसार राखीव प्रवर्गातून निवडून लढविणाऱ्या उमेदवारांची उमेदवारांनी निवडून आल्याच्या तारखेपासून 1 वर्षापर्यंत जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. जात वैधता प्रमाणपत्र मुदतीत सादर केले नसल्यामुळे जिल्हाधिकारी वर्धा यांनी 10 जुलै 2024 रोजी एका आदेशाने अपात्र घोषित केले आहे. सीमा पाटील यांनी जात प्रमाणपत्र पडताळणी दावा यवतमाळ यांच्याकडे अर्ज सादर केला होता. जात प्रमाणपत्र पडताळणी समिती यवतमाळ यांच्याकडून 12 जून 2023 रोजी जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त झाले, परंतु सदर जात वैधता प्रमाणपत्र पाटील विहित मुदतीत सादर केले नाही. 1 मार्च 2024 रोजी जात वैधता प्रमाणपत्र तहसीलदार हिंगणघाट यांच्याकडे सादर केले. आजारपणामुळे सदर जात प्रमाणपत्र विहित मुदतीत देऊ शकले नाही असे स्पष्टीकरण पाटील यांनी 26 जून 2024 रोजी सादर केले, परंतु त्यांनी सादर केलेले लेखी स्पष्टीकरण समाधानकारक नसल्यामुळे त्यांनी निवडून येण्याच्या तारखेपासून 1 वर्षापर्यंत जात वैधता प्रमाणपत्र सादर केले नाही. त्यामुळे त्यांना जिल्हाधिकारी यांनी maharashtra ग्रामपंचायत अधिनियम 1959चे कलम 10(1) क नुसार अपात्र घोषित केले. या अपात्रतेच्या कार्यवाहीमुळे अनेक ग्रामपंचायत सदस्यांत धडकी भरली आहे. maharashtra TV 24 साठी सतीश काळे यांची रिपोर्ट, वर्धा.